अंड व्हेज आहे की नॉनव्हेज यावरील चर्चा तुम्ही नेहमीच ऐकत आलात, पण दूध ही नॉनव्हेज असू शकतं का हे तुम्ही कधी ऐकलंय का? आता हेच नॉनव्हेज दूध भारत आणि अमेरिकेतील व्यापारी करारात अडथळा बनलंय, कारण भारतात दूध ही केवळ पोषण आहार नाही तर सात्विक आहार आहे. त्यात गाईला भारतीय संस्कृतीत गोमाता म्हटलं जातं, तिचं धार्मिक महत्त्वही आहे. तसं गाईच्या दुधालाही महत्त्व आहे. गाय म्हैस यांचं दूध देवपूजेला आणि उपवासाला वापरलं जातं, त्यामुळे दूध हा भारतीयांसाठी आस्थेचा विषय आहे. नमस्कार, मी विहंग ठाकूर. सध्या देशात चर्चा आहे ती सात्विक दूध विरुद्ध नॉनव्हेज दुधाची. मग हे नॉनव्हेज दूध म्हणजे नेमकी काय भानगड आहे असा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असणार, कारण दूध हा भारतीयांसाठी आस्थेचा विषय आहे. यामागचा धार्मिक आणि शास्त्रीय दृष्टिकोन नेमका काय आहे तो आज आपण जाणून घेणार आहोत. आता धार्मिक मान्यतेचा विचार केला तर भारतात दूध हे केवळ अन्न नाही तर ते एक सात्विक आणि शुद्धतेचं प्रतीक आहे. भारतीय संस्कृतीत गाय ही केवळ प्राणी नाही तर तिला गोमाता म्हटलं जातं. ती लाखो बालकांना आई समान दुधाचं पोषण देते. व्रत, उपवास, पूजा, प्रसाद सर्वत्र दुधाचा वापर होतो, कारण देशी दूध सात्विक मानलं जातं. दूध आणि दुधापासून बनवलेली मिठाई, खीर देवाला नैवेद्य म्हणून अर्पण केलं जातं. मग गाई म्हशींना नॉनव्हेज मिसळून खाद्य दिलेलं दूध भारतीयांच्या पचनी पडेल का? अमेरिकेसाठी दूध हा फक्त व्यापार आहे, पण भारतात दूध हा विषय कोट्यावधी लोकांच्या श्रद्धेशी जोडला गेलाय. अगदी शिवमंदिरात पिंडीवर दुग्धाभिषेकही आपण करतो, तर पंचामृत सुद्धा दुधाशिवाय कसं होणार? कारण दही हे दुधापासूनच बनतं. व्हेजिटेरियन लोकांना आवडणारं पनीर हे सुद्धा दुग्धजन्य पदार्थ आहे. मग विचार करा, या देशात नॉनव्हेज दूध आलं तर? चक्क अमेरिका त्यांच्या डेअरीतलं नॉनव्हेज दूध भारतीयांच्या गळी उतरवण्याचा प्रयत्न करतंय. हे फक्त आम्ही म्हणत नाही तर भारतीय दैनिकांमध्ये झळकणाऱ्या बातम्याच हे सांगतायत. त्यातूनच देशी सात्विक दूध विरुद्ध अमेरिकन नॉनव्हेज दूध अशी चर्चा रंगली आहे. तर हे समजून घ्या की नॉनव्हेज दूध ही संकल्पना अमेरिकेतली आहे, कारण अमेरिकेत गाई आणि म्हशींना चाऱ्यासोबत ब्लड मिल दिलं जातं. तर आधी सोप्या भाषेत समजून घेऊयात ब्लड मिल म्हणजे नेमकं काय भानगड आहे. ब्लड मिल म्हणजे मांस आणि रक्त यांचं घटक असलेलं खाद्य.
हेच ब्लड मिल्क चाऱ्यात मिसळून गाई म्हशींना दिलं जातं. यात मासे, कोंबड्या, बकरे, डुक्कर, घोडा यांचं मांस मिश्रित घटक चाऱ्यासोबत दुभत्या जनावरांना दिलं जातं. या दुधाचं पोषण मूल्य जास्त असतं असा दावा अमेरिकन करतात. या नॉनव्हेज दुधात प्रोटीन्स भरपूर असतात, पण शाकाहारी जनावरांना नॉनव्हेज मिश्रित चारा जबरदस्तीने खाऊ घालणं हे त्यांच्या आहाराविरुद्ध आहे. डायटेशियन स्नेहा वर्मा यांच्यानुसार गाई म्हशी हे गवत आणि चारा खाणारे शाकाहारी प्राणी आहेत. त्यांच्या शरीररचनेनुसार ते मांस खाण्यासाठी योग्य नाही. अशा प्राण्यांना नॉनव्हेज देऊन त्यांचं दूध घेणं म्हणजे शास्त्रीयदृष्ट्या चुकीचं आहे. ते नैतिक आणि नैसर्गिकही नाही. तर हा झाला शास्त्रीय दृष्टिकोन. तर दुसरीकडे ट्रम्प सरकारच्या काळात भारत अमेरिका व्यापार करारासाठी चर्चा सुरू होती. या चर्चेत अमेरिका भारतात नॉनव्हेज डेअरी प्रोडक्ट्स विकू पाहत आहे. अमेरिका म्हणतंय आम्ही दूध निर्यात करू इच्छितो, प्रोटीनयुक्त हाय व्हॅल्यू मिल्क. पण भारतानं स्पष्ट शब्दात सांगितलं की ज्या गायींना नॉनव्हेज खुराक दिला जातो त्यांचं दूध आम्हाला नको. आम्हाला दूध गवत आणि चारा खाणाऱ्या शाकाहारी गायीपासून हवंय आणि अन्यथा तुमच्या डेअरी प्रोडक्ट्सची भारताला गरज नाही, असं सांगत ट्रम्प तात्यांच्या दबावाला भारतानं परतवून लावलं. थोडक्यात काय, तर सात्विकतेच्या बाबतीत भारताने कोणतीही तडजोड केलेली नाही. पण आता प्रश्न पडतोय तो या नॉनव्हेज दुधाबाबत विज्ञान काय म्हणतं? विज्ञानानुसार दूध हे नॉनव्हेज मानलं जात नाही, कारण जरी गाई म्हशीच्या चाऱ्यांमध्ये जबरदस्तीनं नॉनव्हेज पदार्थ मिसळून दिले तरी दूध हे नॉनव्हेज नाही, त्यामुळे नॉनव्हेजच्या श्रेणीत ते येत नाही. आता तुम्ही विचार कराल, भारताला विदेशी दुधाची गरज आहे का? आकडेवारी काय सांगते की भारताला परदेशातील दुधाची गरज नाही. भारतात दुधाच्या उत्पादनात मोठी वाढ झाली आहे. मागील 8 वर्षांच्या काळात दुधाच्या उत्पादनात 83 मेट्रिक टन एवढी वाढ झाली. तर जागतिक दूध उत्पादनात भारताचा 23% वाटा आहे, तर अमेरिकेचा दूध उत्पादनातील वाटा हा 11% आहे. म्हणजेच दूध उत्पादनात भारतानंतर अमेरिकेचा नंबर लागतो. आता महाराष्ट्राचा विचार केला तर वारणा, गोकुळ आणि मुंबईत आरेचं दूध ही मिल्क ब्रँड तयार झाली. मराठी माणसाच्या किचनमध्ये हीच मिल्क प्रोडक्ट राज्य करतायत. अगदी गुजरातचं अमूल, दिल्लीचं मदर डेअरी असो वा कर्नाटकचं नंदिनीही आलं, पण अस्सल मराठी ब्रँड ही टिकून आहेत. पण आता महाराष्ट्रच नाही तर देशातील मिल्क प्रोडक्टला टक्कर देण्याचा डाव अमेरिकन ट्रम्प प्रशासनानं आखलाय. टेरिफचं दबावतंत्र वापरून हा डोनाल्ड ट्रम्प भारतात चक्क नॉनव्हेज दूध विकू पाहतोय. पण देशी दुधाचं उत्पादन करणाऱ्या भारतीय शेतकऱ्यांच्या हिताशी कोणतीही तडजोड नाही हे केंद्र सरकारनं ठणकावलंय.
ट्रम्प तात्यांचं घोडं तिथं चढलं. शेवटी प्रश्न आहे तो कोट्यावधी भारतीयांच्या आस्थेचा. तर हा नॉनव्हेज दूध वर्सेस सात्विक दुधाचा विषय तुम्हाला कसा वाटला आणि तुम्हाला कोणतं दूध प्यायला आवडेल ते तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.
KayChalalay?